सुंदर असं या ठिकाणी पारदर्शक मैदान पाहायला मिळालं, आजमावायला मिळालं आणि सुंदर अशा मैदानाचं आयोजन केलं होतं. पैलवान शिवार डाबा चे सर्वे सर्वा तुषार शेठ माने यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं मैदान सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलं होतं आणि या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले होते आणि उपस्थित राहून या ठिकाणी मैदानाची शोभा वाढवली, त्याबद्दल पहिल्यांदा त्यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आपण मैदानाला उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल. सुंदर अशा मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील आठ नंबरचा मान पटकावला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न मासुर्णे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विनोद महापुरे तोंडोलीकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत दादा सोनानू पाटील मासुर्णेकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी पळवली रामोसवाडी ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री संत बाळोमा प्रसन्न मुरलीधर शेंडगे चितळी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आप्पा वावळ बांडेवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्यासोबत मुरलीधर शेंडगे चितळीकरांचा बबेडॉन. सुंदर अशी गाडी आणली विशाल ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातल्या सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न तांबवे या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बबलू पाटील तांबवे, सुनील पहलवान येरवळेकरांचा बिरजा आणि त्यांच्यासोबत भानदास वगैरे बापू यांचा सुंदर सुंदर अशी गाडी आणली अक्षय ड्रायव्हर बनवडीकरांनी. आजच्या या मैदानातील सहा नंबरचे ते मानकरी ठरले.
शिवार गार्डन हॉटेल पैलवान ढाबा यांच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी स्वामी समर्थ श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रवी फळके सिंदेवाडीकरांचा सत्यम आणि त्यांच्यासोबत आनंदप्पा रेठरेकरांचा रुबाब. सुंदर अशी गाडी आणली विशाल ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड व कैलासवासी मदन पैलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष फिरोजभैया शेख लेंगरे पोपा पटेल यांचा जलवा आणि त्यांच्यासोबत आनंदाप्पा रेठरेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
तीन नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बाळोमा प्रसन्न कैलासवासी लक्ष फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. इम्रान पटेल वाघेरीकरांचा बाजरा आणि त्यांच्यासोबत अंबिका दूध संकलन केंद्र तोंडोलीकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आणली धोंडू ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आणि सुंदर अशा मैदानातील महाराष्ट्राला नवे दोन चेहरे मिळाले.
द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कैलासवासी सुदाम पाटोळे शिरसवडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली सचिन सेठ पडोळे गुरसाळेकरांचा आणि सुदाम पडोळे सिरसवडीकरांचा रायबान आणि त्यांच्यासोबत नवनाथ सेठ केदार ढवळेश्वरकरांचा लक्ष. सुंदर अशी गाडी आणली मोरा ड्रायव्हरने, त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातला एक नंबरचा मान पटकावला, पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ आणि निळेश्वर प्रसन्न वडोली निळेश्वर या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांची कैची आणि त्यांच्यासोबत वडोली निळेश्वरकरांचा दबंग. सुंदर अशी गाडी आणली पप्पू ड्रायव्हर डिस्कळकरांनी, ते आजच्या मैदानातील एक नंबरचे आणि एक लाख रुपयाचे मानकरी ठरले.
बच्चू ड्रायव्हरने गाडी आणली आणि विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण सोहळा इथं संपन्न होतोय.